नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या एकोणतीस जानेवारी वार गुरुवार या दिवशी आलेली आहे जया एकादशी. तर हिंदू धर्मात एकादशी व्रताला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं गेलेलं आहे. म्हणूनच माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने केवळ पापापासून मुक्तता मिळत नाही, तर जीवनातील आर्थिक समस्या आणि संकट हे दूर होतात आणि आपल्या पैशाच्या समस्या असेल किंवा कोणत्याही प्रगतीचे मार्ग आहे तर ते मोकळे होतात. प्रगतीचे मार्ग हे मोकळे होत असतात. म्हणूनच यंदा एकादशीचे हे व्रत केल्याने या व्रताचं फळ जे आहे ते अधिक पटीने आपल्याला प्राप्त होते. असं म्हटलं जाते की हे व्रत मनोभावे आणि या दिवशी जर आपण शुद्ध अंतःकरणाने आपण जर भगवान श्री हरिविष्णूची पूजा केली, उपासना केली आणि काही सेवा जर केल्या तर याचा फायदा जो आहे तर तो अधिक पटीने आपल्याला प्राप्त होते. जसं की आपल्या घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होत असतो किंवा भूत प्रेत पिशाच योनीपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आपण नकळत कळत केलेल्या पापापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसंच पूर्वजन्माच्या पापाचा नाश होत असतो आणि वैकुंठ धामाची प्राप्ती आपल्याला होत असते आणि आपण जे काम करतो त्यामध्ये आपल्याला यश हे मिळत असते आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते आणि आपल्याला मनशांती लागत असते. असं म्हटलं जाते की माघ शुद्ध एकादशी म्हणजे जया एकादशीला भगवान श्री हरी विष्णूच्या चोवीस एकादशीपेक्षा ही अत्यंत फलदायी शुभ एकादशी म्हटली गेलेली आहे. असं म्हटलं जाते की या व्रतामुळे भूत आणि प्रेत पिशाच्या योनीतून मुक्तताही मिळते आणि असं म्हटलं जाते की या व्रतामुळे भूत प्रेत पिशाच्या योनीतून मुक्तताही मिळत असते आणि जन्म जन्मांतरीच्या पापाचा नाश होतो. म्हणून या दिवशी अभिजित मुहूर्तावर आपल्याला बारा वाजून बारा छप्पनपर्यंत म्हणजे एक वाजेपर्यंत अभिजित मुहूर्त राहणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करू शकता किंवा अमृत काळ आहे नऊ वाजून सव्वीस ते दहा वाजून चौपन्न मिनिटापर्यंत आहे. म्हणून तुम्ही सकाळी एक एकोणतीस जानेवारी गुरुवारी तुम्ही या वेळेमध्ये तुम्ही अमृत काळामध्ये पूजाही करू शकता, अभिषेक करू शकता. आणि या दिवशी असं म्हटलं जाते की जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून तर बारा वाजेपर्यंत तुम्ही जर ही सेवा करत असाल किंवा असा एक दिवा लावत असाल तर सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळत असते. आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती येऊ लागते. घरातील नकारात्मकता, शत्रुत्रास हा नाहीसा होतो व करोडाच्या कर्जातून मुक्तताही मिळत असते. घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो आणि भगवान श्री हरिविष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. सात पिढ्याचे दारिद्र्य हे नष्ट होतात आणि घराची मुलाची इतकी प्रगती होते की सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होतात आणि एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. चोवीस तासामध्ये घरामध्ये आपल्या घ सुख समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून हा उपाय कोणत्या वेळी करायचा आहे, कसा करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्याला जया एकादशीच्या दिवशी कोणते नियम पाळायचे आहे ते बघूया. तर पहा, या दिवशी दिवा का लावला जातो? असं म्हटलं जाते की दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. दिवा लावून देवाची पूजा केल्याने, अभिषेक केल्याने आपल्या या पूजेचं फळ जे आहे तर ते दुप्पटपटीने आपल्याला प्राप्त होते आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होऊन घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. म्हणून हा उपाय करायचा आहे. तर दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे ते बघूया. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्यानंतर कणिक मळत असताना त्यामध्ये दोन थेंब तूप, मध, हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा तयार करत असताना हे जे तूप आहे हे टाकल्यानंतर असं म्हटलं जातं की तूप हे सुख समृद्धी आणि बुद्धी वाढवण्याचं काम करत असते. मध हे मनाला गोडवा आणण्याचं काम करत असते. हळद जी आहे ही श्रीहरी विष्णूला प्रिय आहे, त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रह किंवा काही दोष असेल तर ते कमी करण्याचं काम हे हळद करत असते. नंतर याचं घट्ट कणिकेचा गोळा जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर याचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. तर पहा, हा चौमुखी दिवा जो आहे तर हा का बनवायचा आहे? तर पहा, जया एकादशी भगवान विष्णू आणि आपल्या पूर्वजांची पूजा करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी जेव्हा आपण एकोणतीस जानेवारीला गुरुवारी जेव्हा आपण पूजा करतो किंवा हा महिना जो आहे हा संपूर्ण श्रीहरी विष्णूचा आवडता महिना म्हणून ओळखला जातो. भगवान श्रीहरी विष्णूला हा महिना समर्पित असतो. तर जानेवारी महिन्यात चौथ्या गुरुवारी येणारी ही जया एकादशी आहे. महिन्यामध्ये भगवान श्री हरिविष्णूची जो कोणी पूजा करतो त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल आपल्याला पाहायला मिळत असतात आणि घरामध्ये पैसा हा खेचू लागतो, सुखसमृद्धी येत असते. म्हणूनच जानेवारी महिना हा अत्यंत शुभ असल्यामुळे भगवान श्री हरिविष्णूची या महिन्यामध्ये योग्य रीतीने आपण जर हा मंत्र म्हणून जर पूजा केली आणि हे नियम जर पाळले तर सर्व कामामध्ये आपल्याला यश हे मिळतं. या दिवशी एक कथा सांगितली गेलेली आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी जेव्हा भगवान इंद्राने गंधर्व माल्यवान व अप्सरा पुष्पावती यांना पिशाच योन्याचा साप दिला होता तेव्हा त्यांचे जीवन हे दुःख, त्रास आणि दारिद्र्याने भरले होते. राक्षसी जगापासून मुक्तता होण्याकरिता माल्यवान व पुष्पते यांनी नकळत जया एकादशी हे व्रत नियमाने केले होते. या व्रताच्या उपासनेमुळे किंवा उपवास केल्यामुळे त्यांना मोक्षाची प्राप्ती झाली होती आणि भगवान हरीच्या कृपेने त्यांना राक्षसी जगापासून मुक्तताही मिळाली होती. ते स्वर्गात गेले अशी मान्यता आहे. या दिवशी पूर्वजांच्या मुक्तीसाठी प्रतिज्ञा देवाला केली जाते. त्यानंतर हा चौमुखी दिवा जो आहे हा भगवान श्री हरिविष्णूच्या जिथे पूजा केलेली आहे तर तिथे आपल्याला ठेवायचं आहे. हळदी कुंकू या दिव्याला लावायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्याने आपल्याला भगवान श्री हरिविष्णूची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी काळे तीळ, गहू किंवा काही वस्तू जर तुम्ही एखाद्या गरिबांना दान करत असाल, मुळे भगवान विष्णूसमोर उभे राहावे आणि दोन्ही हात जोडून प्रार्थना करावे की तुम्ही या एकादशीच्या व्रतामधून मिळालेले जे पुण्य आहे तर ते तुमच्या सर्व पूर्वजांना दान करत आहात, जे सध्या भूत व आत्मे झालेले आहे किंवा पिशाच्याच्या रूपामध्ये भटकत आहेत. म्हणूनच आपल्याला हे प्रभू श्री सत्यनारायण देवा, तुझ्या कृपेने माझ्या सर्व पूर्वजांना मोक्ष प्राप्त होऊ द्या, त्यांना तुमच्या संरक्षणाखाली ठेवा, त्यामुळे त्यांच्या दुःखातून त्रासातून मुक्तता होईल. या दिव्याला नमस्कार करून हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या दिवशी आपल्याला हा मंत्र म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून भगवान श्री हरिविष्णूला आपल्याला तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. जया एकादशीला असं म्हटलं जाते की सात्विक अन्न खावावे, मांस, मद्य, लसूण, कांदा यासारखे तामसीन अन्न चुकूनही खाऊ नये. म्हणून हे नियम आवर्जून पाळावे, ज्यामुळे तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ लाभेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.